Ahilyanagar शहरातून प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी जाणाऱ्या भाविकांच्या वाहनांवर जाणीवपूर्वक लक्ष ठेवून कारवाई करणाऱ्या RTO अधिकाऱ्यांच्या तक्रारी सातत्यानं हिंदू संघटनांकडे प्राप्त होत होत्या. आज अहिल्यानगर शहरातून प्रयागराजला जाणाऱ्या एका वाहनावर RTO अधिकारी कारवाई करत असल्याचे हिंदू संघटनांना समजताच त्यांनी तात्काळ आमदार संग्राम जगताप यांच्याकडे संबंधित अधिकाऱ्यांची तक्रार मांडली. त्यानंतर हिंदू संघटनाच्या कार्यकर्त्यांनी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत प्रादेशिक परिवहन कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केलं. यावेळी आंदोलकांनी परिवहन अधिकाऱ्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत कार्यालय दणाणून सोडलं. बराच वेळ सुरू असलेल्या आंदोलनानंतर उपप्रादेशिक अधिकारी आणि निरीक्षकांच्या माफीनाम्यानंतर तसेच जाणीवपूर्वक कुठल्याही वाहनावर कारवाई करणार नसल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं.
बिलकुल नाही साहेब.
काम बंद करा.
इतका वेळ लागतो का चौधरी दादा? इतका वेळ का? तुम्ही हिंदू आहात का? तुम्हाला गर्व आहे का? असं नसतं चौधरी दादा, तुम्ही असं पाठीशी घालू नका. आज आमच्या बाबतीत घडलंय, उद्या तुमच्या बाबतीत पण घडेल. नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
निलंबित करा, विषय संपला, चला. निलंबित करा. नाही तिला निलंबित करा. चौधरी दादा,
आम्ही जर वरती आलो तर त्रास होईल साहेब.
ऐका चौधरी दादा, ती
आम्ही जर वरती आलो साहेब, त्रास होईल, तिला खाली बोलवा.
सोबतच होते. आम्ही टू व्हीलरवर आलो, त्या फोर व्हीलर मध्ये होते. अहो, आम्ही फक्त म्हणलो 2 मिनिटं मॅडम, लगेच निघून गेले ते.
एक काम करा, एक काम करा. अहो, थांबा, नका बोलू, थांबा. होय, याच्यातून माळेवाडीतून आहे ना, हार आणा यांना, हार घालू आपण.
तसं नाही.
नाही, नाही, ही कुठे गेली ती अधिकारी?
अहो, इथं होते आता ते.
ही कुठे गेली? तिला का नाही बोलवलं? तिला का आवाज देत नाही तुम्ही? तुम्ही हिंदू आहे ना?
आता गेलं लगेच यायला एका मिनिटात हजर होईल.
तुम्ही हिंदू आहे ना?
अहो, आता बोलले यायला
काय म्हणजे आता इथे म्हणलं मग.
हिंदू भाविकांना जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्या आयशाचं करायचं काय? अरे, जिहादी अधिकाऱ्याचं करायचं काय?
एक तर बोलवा, नाही तर तुम्ही सांगा की येत नाही खाली म्हणून. तुम्ही स्पष्ट डिक्लेअर करा.
खाली येत नाही, ते तिकडे जाऊन चौकात.
खाली येत नाही.
अहो, ती येत नसते, तिला निलंबित करा. आमचं फक्त म्हणणं आहे, तिला निलंबित. हिंदू धर्मीय लोकांना जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्या तुमच्या नाही, पण आमच्या आहे ना. अहो, आम्ही बसतो इथं.
प्रतिनिधी प्रसाद शिंदे, ब्युरो रिपोर्ट, अहिल्यानगर.